गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथील गावभाग व शिवाजीनगर हद्दीत एका पानशॉपच्या दोन शाखांची तोडफोड करत दररोज फुकट मावा व महिन्याला 50,000 रुपयांची खंडणीची मागणी केल्याप्रकरणी कोयत्यासह परिसरात दहशत माजवणाऱ्याला पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार मेहबूब इस्माईल उकळी, वयवर्ष 25, राहणार जवाहरनगर, रोहित प्रकाश मांडे, वयवर्ष 19, राहणार हळवणकर गल्ली व अक्षय अशोक घाडगे यांच्यासह एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना प्लेयर पान शॉपच्या तारा हॉटेल नजीक व कोल्हापूर रोडवरील शाखेत घडली. अक्षय तावरे, वयवर्ष 26, याचे तारा हॉटेलच्या पाठीमागे लतीफ अत्तार यांच्या गळ्यात प्लेयर्स पान शॉप आहे. या ठिकाणी 26 जून रोजी सायंकाळी 6 वाजता जर्मनी टोळीतील चौघे आले. त्यांनी मावा देण्याची मागणी करत खंडणीही मागितली. मात्र तावरे यांनी नकार दिल्यानंतर चौघांनी शॉपच्या काचेवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. यातून तोडफोड करून 3 ते 4 हजार रुपयांचे नुकसान केले. तसेच हातात कोयता घेऊन मोठमोठ्याने ओरडत जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्यांनी दिली. त्यानंतर चौघे निघून गेले. मात्र यातील उकळी, मांडे, घाडगे या तिघांनी हा राग मनात धरल्याने त्याचे पडसाद शिवाजीनगर हद्दीत प्लेयर्स पान शॉपच्या कोल्हापूर रोडवरील शाखेत उमटले. 28 जूनला सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास हे संशयित तिघे ओमन यशवंत रावळ, वयवर्ष 20, याच्या पानशॉपच्या दुकानात आले. आम्ही जर्मनी गँगचे असून आम्हाला व आमच्या ओळखीच्या मित्रांना दररोज फुकट मावा द्यायचा व महिन्याला 50,000 रुपये देण्याची मागणी केली. अन्यथा तुझे पानशॉप फोडणार व पुन्हा धंदा चालू देणार नाही, अशी धमकीही त्यांनी दिली. त्यानंतर माव्याच्या पुड्या, पाण्याच्या बाटल्या, सिगारेटचे पाकिट जबरदस्तीने काढून घेतले. यावेळी अक्षय घाडगे याने पानटपरीच्या बोर्डावर दगडफेक करून बोर्डाचे 10,000 रुपयांचे नुकसान केले. या प्रकरणातील मेहबूब उकळी व रोहित मांडे यांना अटक करून शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयात हजर केले. दोघांना न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. गावभाग पोलिसांनी संशयित अल्पवयीन गुन्हेगारास ताब्यात घेऊन बालसुधारगृहात पाठवण्यात आले आहे. अन्य संशयित अक्षय घाटगे हा त्याचा प्रसार झाला असून त्याचा शोध सध्या सुरू आहे. उकळी याच्यावर शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाण्यात खून, खंडणीसह गंभीर गुन्हे दाखल आहेत, तर मांडे याच्यावर शिवाजीनगर व गावभाग पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. सर्व संशयित काही महिन्यापूर्वी सरदार मुजावर खंडणी दरोडा प्रकरणी गुन्ह्यात चर्चेत आले होते. त्यांच्यावर मोक्याची कारवाई केली होती, मात्र त्याला मंजुरी मिळाली नव्हती. या घटनेनंतर दोन्ही पानशॉपधारकांनी भीतीपोटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही. मात्र पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करून तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार गावभाग व शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.